शेतकरी मित्रांनो, या 3 योजनेचे पैसे तुमच्या खात्यावर लवकरात लवकर पडणार आहेत. त्यामध्ये कोणकोणत्या योजना आहेत आणि किती पैसे पडणार आहेत व तसेच शेतकरी मित्रांनो, काही योजनामध्ये इतका मोठा वाढ करण्यात आलेली आहे की शेतकऱ्यांचा फायदाच फायदा आहे. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या कोणत्या योजनेचे पैसे तुम्हाला एका सोयीन पडणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, समध्यात आधी जी आहे योजना तिचे नाव आहे PM किसान योजना, जी की केंद्र सरकारच्या हस्ते राबविली जाते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेद्वारे आता तुम्हाला पहिल्यांदा आपल्याला दर 4 महिन्याला 2000 रुपये मिळत होते. आता या दर 4 महिन्याला तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहेत. आणि तसेच दर 6 म्हणजे की 12 महिन्याला तुम्हाला 6000 रुपये मिळत होते, तर आता तुम्हाला 12 महिन्याला 9000 रुपये मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 1000 रुपयाची वाढ दर हप्त्याला मिळणार आहे. म्हणजेच की तुम्हाला आता येणारा 19वा हप्ता 3000 रुपये असा हप्ता येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 3000 रुपये हप्ता येऊन तुम्हाला येणाऱ्या काळात नवीन एक योजना पाहायला मिळणार आहे. तिची अपडेट तुम्हाला योग्य ते टायमाला मिळून जाईल. पण त्याआधी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की ती आलेली अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. कळालं का? तर शेतकरी मित्रांनो, दुसरी योजना आहे namoshetkariyojna, जी की आपले महाराष्ट्रातील राज्य म्हणजे की राज्यातून चालवली जाते. तिच्याद्वारे आपल्याला 2000 रुपये मिळत होते, जी की PM किसानच्या पार्श्वभूमीवरच ही योजना राबवली जाते. तर शेतकरी मित्रांनो, या योजनेमार्फत बी बदल करण्यात आला आहे, जे की वर्षाला 6000 रुपये मिळत होते, तर आता वर्षाला तुम्हाला कमीत कमी 9000 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरी या दोन्हीत बी वाढ करण्यात आली आहे. दोन्हीचे 3-3 हजार म्हणल्यावर 6000 रुपये 4 महिन्याला मिळणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला वाढ मिळाली. आता तिसरी एक योजना आहे जी की आहे ती फक्त लाडक्या बहिणींसाठी आहे. शेतकरी मित्रांनो, लाडक्या बहिणीच्या योजनेला खूपच सारे बदल करून आणले आहेत. म्हणजे की आता लाडक्या बहीणमध्ये 2100 रुपये मिळणार आहेत. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण ही योजना फक्त महाराष्ट्रातच नाही तर उत्तर प्रदेश आणि बरेचसे असे काही राज्य आहेत की जिथे बी राबविली जाते. त्याचमुळे आता या लाडक्या बहीण योजनेमध्ये आपल्याला पहिल्याने 15,000 म्हणजे सॉरी 1500 रुपये महिना मिळत होता, तर आता तुम्हाला वाढून त्यात 2100 रुपये महिना करण्यात आला आहे. आणि येणाऱ्या काळात काहीतरी थोडासा बदल झाला तरी तुम्हाला अपडेट पोहोचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून टाका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.